जेव्हा कधी आपण त्याच्या घरी दारी जाऊ, सुखदुःखामध्ये जाऊ, तर तो आपला विचार करेल का नाही, आपला मान सन्मान करेल का नाही, याचा जसा आपण विचार करतो तसा या ठिकाणी मत देताना आपण विचार केला पाहिजे. या संधीची तुम्ही जी वाट पाहता मताची द्यायची, ती पाच वर्षातून एकदा भेटत असते. डबल जर तुम्ही आज ही जर सहज कोणाला हसत खेळत दारूच्या क्वार्टरवर एखाद्या त्या गांधी बाबाचं दर्शन झाल्यानंतर शे पाचशे रुपयावर जर तुम्ही आम्ही जर मत विकत असू तर तुमच्या माझ्यासारखं दुर्दैवी कोणी नसणार आहे. आणि जेव्हा तुमच्या लक्षात येईल की नाही, आता यानं माझा अपमान केला, हे माझ्या समस्येकडे लक्ष देत नाही, हे माझ्या माझ्या कोणत्याच अडी अडचणीमध्ये हा धावून येत नाही, तेव्हा ती वेळ निघून गेलेली असेल आणि ती पाच वर्ष कदाचित तुम्हाला ती वाट पाहावं लागेल. आणि पुन्हा हे पाच वर्ष सत्ता बघून मलिदा खाऊन तुमच्या आमच्या भरोशावर सत्तेत जायचा, त्याचा मलिदा खायचा, भ्रष्ट मार्गाने पैसे कमवायचे आणि पुन्हा उजळ मात्यानं आज पाचशेत विकला गेला, उद्या हजारांनी विकत घेण्याचे.
आणि इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, बंधू, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू आणि जय भीम. मित्रांनो, मला आपल्या सर्वांना एकच विनंती करायची की पुढे पाच सहा सभा गाठायच्या आहेत, म्हणून मी माझं पहिलं आपल्या सर्वांचं संभाषण करतो आणि आपली परवानगी असेल तर आपल्या सर्वांची रजा घेतो. पण सभा चालू राहणार आहे, इतर वक्त्यांना बोलायचं आहे, आपल्या सर्वांना फारुख सरांना ऐकायचं आहे, तर मी सर्वांना विनंती करतो की आपण सभा संपेपर्यंत कृपया इथेच बसून राहावं आणि आपण जिथे आहात तिथेच स्थानापन्न राहावं, अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. पुढे पाच सभा करायच्या, दहा वाजता.